नमस्कार आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर आज मी आलेली आहे सद्गुरू आत्मा मालिक माऊली सद्गुरू माऊलींच्या आश्रमावरती, म्हणजे कोकमठाणला. चला, मी आज बाबांचं पूर्ण आश्रम तुम्हाला दाखवणार आहे. हे आहे सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या आश्रमाचे मेन गेट. तर चला, आतमध्ये आल्यानंतर इथे मी बाबांचं दर्शन घेतलं. हे आहे आत्मा हाईट शेजारी बाबांचं सर्व सामानाचं दुकान. ही आहे आत्मा मालिक चैतन्य कुटी आणि हे आहे कुटी बाहेरील गार्डन. तर मी आतमध्ये आल्यानंतर इथे ही आहे आत्मा मालिक चैतन्य कुटी. तर सद्गुरू माऊली दुपारी इथेच विश्रांती घेतात आणि संध्याकाळी 5:30 वाजता आमचे दर्शन पण इकडेच झाले. तर इथे आम्ही सद्गुरू आत्मा मालिक माऊलींचे इथे मी दर्शन घेतले आणि तुम्ही पण दर्शन घ्या आत्मा मालिक. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर गणेश महाराजांच्या रूममध्ये गेलो. तर ही आहे गणेश महाराजांची रूम. गणेश महाराजांचा आणि बाबांचा फोटो आहे इथे. हे आहेत गणेश महाराज, माझे मोठे भाऊ, मी त्यांची छोटी बहीण आहे. अशा प्रकारे आहे गणेश महाराजांची रूम. गणेश महाराजांबरोबर मी तिथे एक फोटो पण घेतला. त्यानंतर आम्ही आलो इकडे सुवर्ण मंदिराकडे. हे आहे सुवर्ण मंदिराचे गार्डन. तर आता आम्ही सुवर्ण मंदिरात आतमध्ये गेलो. हे आहे सुवर्ण मंदिर. तर इथे बाबांचे दर्शन घेतले, बाबांच्या पादुकाचे पण दर्शन घेतले आणि इथे मी थोड्या वेळ ध्यानाला बसले. खूप छान ध्यान लागले होते मला बाबांचे. तर तिथे गेल्यानंतर असे ध्यान तुम्ही पण थोडेसे करत चला.
तर आता मी तिथून बाहेरची थोडीशी गार्डनची क्लिप पण तुम्हाला इथून दाखवते, बघा. आणि त्यानंतर आम्ही गेलो आत्मेश्वर कुटीमध्ये. तर इथे जनार्दन स्वामींचा आणि बाबांचे दर्शन घेतले. त्यानंतर आपले गुरुदेवांचे दर्शन झाले, शिवलिंगाचे दर्शन झाले. अशा प्रकारे आहे हे आत्मेश्वर मंदिर. त्यानंतर आम्ही हिंद मातेच्या मंदिरात गेलो, तिथे पण हिंद मातेचे दर्शन घेतले. आणि इकडे जेवण बंद झाले होते दुपारी गेल्यामुळे. तर मग बाबांचे जे स्कूल आहे मुलांची, तर तिकडे गणेश महाराजांनी आम्हाला जेवायला पाठवले. तर तिकडे जाऊन आम्ही संत हॉलमध्ये बसून जेवण केले. तर आमच्या जेवणाचा मेनू 2-3 भाज्या होत्या, डाळ भात होती, गरम गरम भजी होती, बर्फी होती, चटणी, पोळी, सॅलड अशा प्रकारे जेवण होते. खूप छान जेवण होते. तर अशा प्रकारे आम्ही सर्वांनी जेवण केले आणि तिथली थोडीशी व्हिडिओ क्लिप पण मी काढून आणलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. इथे बाबांचा फोटो खूप छान आहे. आणि त्यानंतर आम्ही स्विमिंगसाठी गेलो, तर तिथे बाबांचे जे स्कूलचे मुलं आहे ते स्विमिंग शिकतात, सर त्यांना शिकवत होते. तर माझा मुलगा दिव्यांश तो फर्स्ट टाईम पाण्यात गेला आणि स्विमिंग करून बघत होता. त्यांनी पण खूप छान एन्जॉय केला. त्यानंतर आता तुम्हाला बाबांची स्कूल दाखवते. ही आहे बाबांची मुलांची स्कूल. तर आता आम्ही आलेलो आहे जिथे आपला 14चा सत्संग होतो त्या सत्संग हॉलमध्ये. तर दुपारी शांतता होती, त्यामुळे तुम्हाला सत्संग हॉल पण एकदम छान असं मला दाखवता आला. आणि त्याच्याच सत्संग हॉल शेजारीच जेवणाचा कार्यक्रम होतो, तो हा जेवणाचा हॉल आहे. इथे अन्नदानाचे महत्त्व सांगितलेले आहे. तर बघू शकता किती मोठा जेवणाचा हॉल आहे आणि किती नीटनेटकेपणा आणि स्वच्छता आहे.
तर अशा प्रकारे आपले सद्गुरू आत्मा मालिक माऊलींचे कोकमठाणचे आश्रम आहे. तर जर कधी शिर्डीला आले तर अवश्य आपल्या सद्गुरू माऊलींच्या दर्शनाला या आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा. आत्मा मालिक.